नमस्कार. भिडे वाडा बोलला ह्या उपक्रमामध्ये मी डॉक्टर अंजली सामंत डहाणूवरून माझी कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे भिडे वाडा बोलला. <clears throat> पहिले सावित्रीचे पाऊल पडले शिक्षणासाठी भिडेवाड्यात, उजळल्या दाही दिशा, लोपला युगायुगाचा अंधकार, लोपला युगायुगाचा अंधकार. इथे पेटला ज्ञानयज्ञ आणि इथेच चमकली हिरकणी. घातला पाया शिक्षणाचा, झेलले शेण गोळे हृदयावर घाव, दिली शिक्षणाची समानता, आज ठाकली सर्व क्षेत्रात बाई. अधिकाराच्या पदावरी विराजे, शिक्षणाने उघडले नाही डोळे. पोरींच्याच जन्माला फासते काजळ, बघता मन माझे होते विदीर्ण. गौणता अपमान अन्याय सोसते आज, भर रस्त्यावरी ऐकतो तुझे टाहो, छाटले जातात तुझे पंख. घे ज्ञान भर मनी <clears throat> मनी विश्वास, घे ज्ञान भर मनी विश्वास, कर सावित्रीची स्वप्न पूर्ण. तू शक्ती ज्ञानगंगा वाहे घरोघरी, तू शक्ती ज्ञानगंगेची वाहे घरोघरी. सावित्री तुला शतकोटी कोटी प्रणाम.